सोलापूर बाजार समितीच्या निवडणुकीसंदर्भात एक महत्त्वाचे अपडेट मिळत आहे. भाजपकडून बिनविरोध निवडणुकीची चाचपणी सुरू असल्याची खात्रीलायक माहिती मिळत आहे. या हालचालींमुळे स्थानिक राजकारणाला वेगळेच वळण मिळण्याची शक्यता निर्माण झाली आहे. आमदार सचिन कल्याणशेट्टी यांच्या नेतृत्वाखाली ही हालचाल सुरू असून दिलीप माने गटाला यातून मोठा फायदा होण्याची शक्यता वर्तवली जात आहे. मिळालेल्या माहितीनुसार निवडणूक बिनविरोध करायची ठरल्यास दिलीप माने गटाला 18 पैकी 11 जागा मिळू शकतात, ज्यामुळे त्यांना सोलापूर बाजार समितीवर एक हाती सत्ता मिळवण्याचा मार्ग मोकळा होऊ शकतो. भाजपलाही या तडजोडीचा फायदा होईल, कारण त्यांना 4 ते 5 जागा मिळण्याची शक्यता आहे. तसंच हासपुरे गटाला 2 जागा सोडण्याचा विचार सुरू आहे. बाजार समितीवर प्रभाव टिकवण्यासाठी भाजपचे आमदार सचिन कल्याणशेट्टी बिनविरोध निवडणुकीसाठी प्रयत्नशील आहेत. मात्र यात दिलीप माने सोबत देणार का हा कळीचा प्रश्न आहे. जर माने यांनी ही तडजोड स्वीकारली तर त्यांचे वर्चस्व आणखीन वाढू शकते आणि ते बाजार समितीवर निर्णायक भूमिका बजावू शकतात. 27 एप्रिल रोजी मतदान होणार असले तरी बिनविरोध निवडणुकीचा प्रस्ताव स्वीकारला गेला तर सोलापूरच्या राजकीय समीकरणात मोठे बदल होऊ शकतात.